नमस्कार मित्रांनो, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे. प्रोमो पाहायला मिळतो आणि प्रोमोमध्ये बिग बॉस बोलत आहेत की या नॉमिनेशन कार्यात सदस्य एकमेकांचे दात घालणार कशात. मित्रांनो, टास्क कशा पद्धतीचा आहे की सदस्यांच्या गळ्यांमध्ये वेगवेगळ्या सदस्यांच्या फोटोच्या पाट्या अडकवलेल्या आहेत. सर्व सदस्यांना उभं राहायचं आहे, दात पाडण्याचा ठोकळा ठेवलेला आहे. बजर वाजल्यानंतर सगळ्यात पहिलं जाऊन तो ठोकळा उचलायचा आहे. उचलल्यानंतर गळ्यामध्ये ज्या सदस्याची पाटी आहे त्या सदस्याला थेट नॉमिनेट करायचं आहे आणि कारण सांगायचं आहे आणि दातावर त्याचा फोटो लावून दात ठोकळ्याने पाडायचा आहे. तर प्रोमोमध्ये तन्वी करणला नॉमिनेट करताना दिसते. करण दाताच्या जबड्यांमध्ये बसलेला आहे आणि तन्वीने दातावर त्याचा फोटो लावून त्याला थेट नॉमिनेट केलेलं पाहायला मिळतंय. तर करण बोलतोय तन्वीला की मला असं वाटतंय की तुझाच इकडे गेम होणार आहे. त्यानंतर पुढे प्रभू पाहायला मिळतोय. दातांच्या जबड्यांमध्ये सचिनने प्रभूला बसवलेला आहे, म्हणजेच प्रभूला नॉमिनेट केलेला आहे सचिनने. प्रभू बोलतोय सचिनला, घरात तर नाही पण अख्ख्या महाराष्ट्रात पण तुम्ही दिसला नाही. तर सचिन बोलत आहे की तू गेला होता का महाराष्ट्रामध्ये पाहायला. त्यानंतर प्रोमोमध्ये राकेश बापट यांच्या फोटोची पाटी आयुषच्या गळ्यामध्ये आहे. तर राकेश आयुषला काहीतरी कन्व्हिन्स करताना पाहायला मिळतात, पण आयुष कन्व्हिन्स होत नाहीये आणि त्याच रागाने राकेश यांनी स्वतःच्या फोटोची पाटी तोडून स्विमिंग पूलमध्ये टाकलेली आहे. मित्रांनो, मला असं वाटतंय की हे कार्य आता रद्दसुद्धा होऊ शकतं किंवा राकेश यांना बिग बॉस खूप मोठी शिक्षासुद्धा करू शकतात, कारण बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं इकडे राकेश बापट यांनी नुकसान केलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, बिग बॉस आता राकेश बापट यांना थेट नॉमिनेट करणार का व आज या आठवड्यातून घराबाहेर जाण्यासाठी कोणकोणते व किती सदस्य नॉमिनेट होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे याविषयी मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.